अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर शहरात पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय सेनेने राबवलेल्या operations sindoor या धाडसी मोहिमेतील विजयाच्या पार्श्वभूमीवर स्काऊट गाईड फेलोशिप अकोला युनिटच्या सहभागाने मूर्तिजापुरात भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. राष्ट्रभक्तीने भरलेली ही रॅली शहराच्या मुख्य रस्त्यावरून जोशात फिरली. हातात तिरंगा, मुखात वंदे मातरमचा घोष, तर डोळ्यात सैन्याच्या शौर्याबद्दलचा अभिमान दिसत होता. लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत हजारो नागरिक रस्त्यावर उतरले होते. या रॅलीत खासदार अनुप धोत्रे, आमदार हरीश पिंपळे, माजी सैनिक, पत्रकार तसेच फेलोशिपचे ज्ञानेश्वर टाले, चंदन अग्रवाल, संतोष माने, दिनेश श्रीवास यांचा उत्स्फूर्त सहभाग होता. याशिवाय भाजपा व विविध पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, पत्रकार बांधव, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले. हा केवळ तिरंगा नव्हता, तर स्काऊट गाईड फेलोशिप अकोला युनिटच्या हातून उंचावलेलं जाज्वल्य राष्ट्रभक्तीचं प्रतीक ठरलं, ज्यातून मूर्तिजापुराने देशसेनेला सजीव अभिवादन अर्पण केलं. प्रतिनिधी संतोष माने.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.